झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे धाराशिव उस्मानाबादमधील दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या दहा ठळक घडामोडी. सर्वप्रथम सर्व दर्शकांना नवीन वर्षाच्या दोन हजार सव्वीसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बलसूर तालुका उमरगा येथे एस पी इलेक्ट्रिक दुकानास लागली आग. या आगीत दुकानाचे चार ते पाच लाख रुपयाचे झाले नुकसान. परांडा शहरात सापडली दीड महिन्यात दुसरी पिस्तूल. परांडा शहरातील अभिजित जाधव यांच्याकडे देशी पिस्तूल व काडतुसासह पकडले. पोलिसांनी सापळा रचून केली कारवाई. पांढऱ्या कारमध्ये काडतुसे आढळले. कारमध्ये सहा लाख च्या जवळपास माल केला जप्त. सिगारेट ओढणारास फेब्रुवारी महिन्यात बसणार झटका, लागणार नवीन उत्पादन शुल्क. राज्यभरात भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या मानवंदनेचा कार्यक्रम विविध ठिकाणी घेण्यात आला. कळंब नगरपरिषदेच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारताना संवैधानिक नियम धाब्यावर ठेवून तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांच्याकडून शपथ न घेता यज्ञ हवन मंत्रोच्चार मंत्रोच्चारात घेतला पदभार. सुफी संत हजरत शाह शमसुद्दीन गाजी रहे यांच्या उर्स उद्यापासून होत आहे सुरू. यासाठी भाविकांच्या सुरक्षिततेसाठी कडक उपाययोजना करण्यासाठी मुस्लिम ऑल बॅकवर्ड क्लासेस ऑर्गनायझेशनने दिले सर्व संबंधित कार्यालयास निवेदन. या निवेदनाची सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतली दखल, दिला उर्स कमिटीला नोटिसा. जिल्हाभरात राजकीय पक्ष झाले नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अपयशावरून सावध. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीविषयी आघाडी करण्यासाठी सकारात्मक चर्चा झाल्यास सर्वच पक्षामध्ये सुरू. रोटरी क्लब धाराशिव उस्मानाबादच्या वतीने वंचित घटकातील पालावरील शाळेकरिता दिला चाळीस हजार रुपये धनादेशावरही आर्थिक निधी. शाळेच्या नावात दिशाभूल करणारे ग्लोबल, इंटरनॅशनल व इतर पालकाची फसवणूक करणारे शब्द यापुढे वापरता येणार नाहीत. अशी नावे असणाऱ्या शाळांची नावे बदलण्याविषयी शिक्षण विभागाने ग्लोबल, इंटरनॅशनल नावे काढून टाकण्याच्या शाळांना दिल्या नोटिसा. पोलीस अधीक्षक ऋतू खोखर व अप्पर पोलीस अधीक्षक शप शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात नऊ ठिकाणी गुळ मिश्रित व इतर प्रकारची दारू केली जप्त. कारवाईत पासष्ट ते हजाराची जप्त, नऊ पोलीस ठाण्यात झाले गुन्हे दाखल. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.